नमस्कार मंडळी, शिवा या मालिकेत नवीन ट्विस्ट येणार असल्याचं पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर शिवा मालिकेचा एक प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की दिव्याच्या हातात एक फाईल आहे. ती फाईल हातात घेते आणि त्यातील कागदपत्रे पाहत ती आनंदाने स्वतःशीच मोठ्याने म्हणते, आता या घराची मालकीण दिव्या कैलास पाटील. पुढे पाहायला मिळते की दिव्या ती कागदपत्रे घेऊन कीर्तीकडे गेली आहे. ती फाईल पाहून कीर्तीच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो. ती फाईल ती शिवाच्या जगदीश काकांकडे देत म्हणते, हे शिवाच्या घरचे ओरिजिनल पेपर्स. याच प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळते की जगदीश काका शिवाच्या घरात आहेत. ते शिवाच्या वडिलांचा फोटो हातात घेतात आणि म्हणतात, मी तुझ्या घरात आणि तू, असे म्हणून तो ते फोटो जगदीश काका घराच्या बाहेर फेकतात. पुढे तो म्हणतो, आता मी या घराचा मालक जगदीश पाटील, असे म्हणत तो विचित्र हसताना दिसत आहे. घडल्या प्रकारामुळे शिवाच्या चेहऱ्यावर दुःखाचे तसेच संतापाचे भाव दिसत आहेत. शिवा निर्धार करते की याच घरावर आधीसुद्धा नाव कैलास पाटील होतं आणि यापुढेही कैलास पाटीलच राहणार. हा शिवा कैलास पाटलाचा शब्द आहे. शिवा मालिकेचा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने जगदीश काकांच्या तावडीतून शिवा सोडू शकेल का तिचं घर, अशी कॅप्शन दिली आहे. हा प्रोमो पाहिल्यानंतर प्रेक्षकांनी जगदीश काकाला धडा शिकवावा असे म्हटले आहे. एका नेटकऱ्याने म्हटले, क्या बात है, महा एपिसोड बघायला म्हणजे मजा येणार. आता तरी शिवाला कळायला पाहिजे की या सगळ्यात दिव्या आणि कीर्तीचा सुद्धा हात आहे. दुसऱ्या नेटकऱ्याने लिहिले, नुसतं काकाला नाही तर स्वतःच्या बहिणीला आणि त्या कीर्तीला अजिबात सोडू नकोस. निदान यावेळी सत्य सर्वांसमोर आलंच पाहिजे. कृपया त्यांना पाठीशी घालू नकोस. आणखीन एका नेटकऱ्याने लिहिले, जगदीश काका आता तुझं काही खरं नाही. शिवा खूप चिडली आहे, कारण आता प्रश्न फक्त तिच्या पप्पांचा किंवा घराचा नाही तर तिच्या आई आणि आजीच्या आत्मसन्मानाचा सुद्धा आहे.